नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते Sonalis Fashion world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत हेवी साईजमध्ये बोटनेक ब्लाऊज डिझाईन कशी बनवायची ते. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यासाठी मी इथं 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. हा 40 साईजचा ब्लाऊज आहे, पाठीमागे बोटनेक आणि पुढे डीप नेक आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा मी माझ्या साईडनी बंद बाजू ठेवलेली आहे आणि पुढच्या साईडला जे आहे ते ओपन बाजू आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं बघा उंचीचं माप टाकायचं आहे. तर तुमची जेवढी पण उंची असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपल्याला उंचीचं माप टाकायचं असतं. तर हा जो ब्लाऊज आहे 40 साईजचा, याची उंची आहे 16 इंच. तर त्याच्यात 1 इंच सॉरी 15.5 इंच आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करून आपल्याला 16.5 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं म्हणजे आपली लाईन आहे ती सरळ येते. तर इथे बघा मार्किंग करून झाल्याच्या नंतर मी इथे एक सरळ लाईन आखून घेतली आणि याच लाईनवर आता आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर आहे 16 इंच, त्याचा हाफ बघा इथे मी 8 इंचावर मार्किंग केलं. तर तुमचा जेवढा पण शोल्डर असेल तुमच्या साईजनुसार त्याचं बरोबर हाफ करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण शोल्डर जेवढा टाकला त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून इथं माप टाकायचं आहे मुंड्यासाठी. तर प्रत्येक साईजमध्ये तुम्ही हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, म्हणजे काय होतं मुंड्यात आपल्याला ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतो, टाईट होत नाही किंवा लूज मागं असं घोळ वगैरे येतो ना तो येत नाही. तर इथे बघा आता वरून पण मी 7.5 इंचावरच मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला पण सेम असंच करायचं आहे. जर तुम्ही शोल्डर 7 इंच टाकला तर मुंडा 6.5 इंच घ्यायचा आहे, असं म्हणजे शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी असा हा फॉर्म्युला आहे आणि तो प्रत्येक साईजसाठी तुम्हाला इथं वापरायचा आहे. तर इथे बघा मी नंतर सरळ लाईन आखून घेतली. आता आपल्याला इथं छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे आपली 40 इंच, तर 40 इंचाचा चौथा भाग किती येतो 10 इंच. तर इथे बघा आपल्याला 10 इंचावर माप टाकायचं आहे, शिलाई मार्जिन.
आणि नंतर साईडला 2 इंच.
आणि इथून बघा आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे बघा असा परफेक्ट असा मुंड्याचा आकार द्यायचा आणि जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथून हलकंसं 1-2 पॉईंट एवढं खाली घ्यायचं, म्हणजे ब्लाऊज आपला मुंड्यात परफेक्ट असा बसतो. तर इथे बघा आता मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर्स पट्टीचं माप टाकायचं आहे. तर तुमची शोल्डर पट्टी जेवढी रेडी असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून टाकायचं. तर 2 असेल तर 3, अडीच असेल तर 3.5 असं. तर इथे बघा मी 3.5 इंच घेतलेलं आहे, कारण रेडी मला 2.5 इंचाचे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आता इथं गळ्याचं माप टाकायची गरज नाही, कारण आपोआपच गळ्याचं माप जेवढं आहे ते आपल्याला शिल्लक राहतं, कारण हा बोट नेक आहे, डीप नेकमध्ये आपल्याला गळ्याची रुंदी टाकणं गरजेचं असतं. तर इथे बघा 4.5 इंच इथं गळ्याची आपलं रुंदी राहिलेली होती. त्याच्यानंतर 3.5 इंच मी खाली लांबीला घेतलं आणि बॉक्स तयार करून इथं बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर तुमची जेवढी पर कंबर असेल त्याचा चौथा भाग करायचा आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला पाठीमागच्या सॉरी कमरेचं माप टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा आता डिझाईन बनवण्यासाठी इथे मी 2 इंच खाली घेतलं आणि इथे एक सरळ लाईन आखून घेतली.
तर इथे बघा सरळ लाईन आखून घेतली आणि वर 4.5 आहे, तसंच खालच्या साईडला पण मी 4.5च घेतला आहे आणि तिथं मार्किंग करून सरळ लाईन आखून घेतली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला तुमच्या कमरे ब्लाऊजची जी खालच्या पाठीमागच्या गळ्याची जी पट्टी असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून टाकायचं. तर इथे मी 4.5 इंचावर मार्किंग केलं. त्याच्यानंतर आडवं पण 4.5 इंचावरच मार्किंग केलं आणि इथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातच आपल्याला जो बोटनेकमध्ये जो मध्ये गळा बनवायचा आहे तो आपल्याला इथं बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी बघा इथून आपल्याला असं सर्कलमध्ये शेप द्यायचा आहे. तर मग इथं आता हा जो सर्कल बनवलेला आहे तो मी 4.5 इंचाचा बनवलेला आहे. तर तुमच्या साईजनुसार इथं कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही म्हणजे कमी साईजमध्ये कमी येऊ शकतं. आणि आता ही हेवी साईज आहे म्हणून इथं गळ्याची रुंदी पण आपली जास्त आहे. तर इथे बघा खालच्या साईडला मी 4 इंच घेतलेला आहे, 4.5 होतं त्यातनं अर्धा इंच कमी केला आणि इथून अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि नंतर वरच्या साईडला आपल्याला एकदम गोलाकार असा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही सेम त्याच पद्धतीने आपल्याला परफेक्ट असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. इथे बघा आणि हा जो शेप आहे इथं आपल्याला पोटली बटन लावून खूप सुंदर अशी पाठीमागची डिझाईन बनवून तयार करायची आहे. आणि जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना म्हणजे या छोटे छोटे जे टिप्स असतात ना त्या शिकणं गरजेचं असतं, कारण आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो किंवा स्टिच करतो त्यावेळेस आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. तर कुठं किती माप घ्यायचं किंवा जेव्हा आपण पोटली बटन अटॅच करायचे असते त्याच्या वेळेस पोटली बटन काही काही जण वरूनच लावतात, अगोदर ब्लाऊज स्टिच करतात आणि नंतर वरून लावतात. मग आतल्या साईडने पूर्ण जे आपल्या पोटली बटनाचं कापड असतं ते दिसतं, मग आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात चांगली दिसत नाही. तर मग इनव्हिजिबल पद्धतीने पोटली बटन कशी लावायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर इथे बघा मी आता ब्लाऊज पीसवर ठेवून हे अस्तर मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण गळ्याचा आकार आणि बोटनेकचा शेप दिलेला आहे तो इथे आपण कट करून घेणार आहोत. तर इथे बघा बोटनेकचा शेप कट करून घेतला आणि हा जो मध्ये आपण गळ्याचा आकार दिलेला आहे तोही इथं कट करून घेऊया. आणि पोटली बटन कशी बनवायची याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, ऑल अबाउट Sonalis creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर पोटली बटणं कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर तुम्हाला येत नसतील तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता इनव्हिजिबल पद्धतीने आपल्याला पोटली बटन लावण्यासाठी सगळ्यात अगोदर बघा इथं अस्तरवर आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा अस्तरवर मी 1-1 इंचाचं मार्किंग करून घेत आहे. असं मार्किंग करून घेतल्यामुळं आपले पोटली बटन जे आहे ते सगळीकडं एकसारख्या अंतरावर लागले जातात. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अंदाजे लावले तर मग कमी जास्त होतात, मग ब्लाऊज दिसायला व्यवस्थित असं दिसत नाही. तर एका साईडने मार्किंग करून घेतलं, नंतर ब्लाऊज एकावर एक ठेवून असं दुसऱ्या साईडला पण मार्किंग मी थपथपवून घेतले, म्हणजे दोन्हीकडे आपले सेम मार्किंग होतात. आता त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला पोटली बटन लावून घ्यायचे आहे. तर पोटली बटन लावण्यासाठी तर इथे बघा आपण जे मार्किंग केलेलं आहे ना त्याच्यावर बरोबर असं पोटली बटन ठेवायचं, एका हाताने पकडून ठेवायचं आणि मग आणि पोटली बटन अटॅच करताना आपली जी शिलाई असते ना ती 4 नंबरची ठेवायची, म्हणजे पटापट आपली पोटली बटन लागली जातात. एकदम छोटी शिलाई ठेवली तर मग आता हा डबल दाब आहे, सिंगल दाब असेल तर इझिली लागले जातात, पण प्रत्येकाकडे सिंगल दाब अवेलेबल नसतो. मग अशा वेळेस आपण डबल फुटणे पण कशा प्रकारे एकदम फिनिशिंगमध्ये पोटली बटन लावायची, तर हे टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे आपली पोटली बटन जे आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये लागले जातील. तर जेव्हा आपण पोटली बटन ठेवू त्याच्या वेळेस आपल्याला दाब उचलायचा, त्याच्यानंतर पोटली बटन ठेवायचं, एका हाताने पोटली बटनचं ते गोल आहे ना ते दाबून धरायचं आणि शिलाई मारायची, म्हणजे जे पोटली बटन आहे ते अजिबात इकडे तिकडेही सरकत नाही, बरोबर आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरच राहतं आणि शिलाई पण व्यवस्थित लागून होते. आणि शिलाई मारताना आपल्याला आपण जो धागा गुंडाळलेला असतो ना त्या पोटली बटनाला बरोबर त्याच्यावर शिलाई मारायची आहे, म्हणजे आपण ब्लाऊज सरळ केल्याच्या नंतर जे गुंडाळलेले धागे आहेत ना ते बाहेर दिसत नाहीत, परफेक्ट अशी फिनिशिंग दिसते आपल्या पोटली बटनाची. तर या टिप्स तुम्ही फॉलो करून परफेक्ट असा पोटली बटनचा डिझाईन तयार करू शकता. तर इथे बघा आता पूर्ण गळ्याला मी इथं पोटली बटन लावून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा आता साईडला काढून घेतला, आता मेन आपला ब्लाऊज पीस आहे तो घ्यायचा. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसच्या सरळ साईडने मी इथं अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि कमरेला सगळ्यात अगोदर शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कपडा जो आहे तो आपला इकडे तिकडे सरकत नाही. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला जी आपण पहिली शिलाई मारलेली होती ना त्याच शिलाईवर आपल्याला डबल शिलाई मारायची. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे आपला ब्लाऊज पीसचा सरळ साईड होती कपड्याची आणि पोटली बटन आहेत त्या सरळ बाजूने ठेवलेले आहेत, इथं चूक करायची नाही, नाही तर काय होतं ना आपली पोटली बटणं वरच्या साईडने आल्यानंतर आपण ब्लाऊज सरळ केला तर पोटली बटणं वरच्या साईडला पूर्ण उलटी येतात. त्याच्यामुळे इथं लक्षपूर्वक पोटली बटन आपली आतल्या साईडनेच जातील शिलाई मारताना, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर इथे बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. इथं सगळीकडे थोडे छोटे छोटे कट द्यायचे, म्हणजे फिनिशिंगने आपला जो गळा आहे तो पलटला जातो. तर इथे बघा पूर्ण याला मी छोटे छोटे कट दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जी कमरेला शिलाई मारली होती ती इथं आपल्याला काढून घ्यायची आहे आणि इथं नंतर आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी पलटवून घेतला आणि तुम्ही बघू शकता आपल्या पोटली बटनाची फिनिशिंग एकदम परफेक्ट अशी इथं पोटली बटन आपले इथं लागलेले आहेत. अजिबात सुद्धा धागा वगैरे बाहेर दिसत नाही किंवा पोटली बटनही असं बाहेर आलेलं दिसत नाही, एकदम परफेक्ट असे लागलेले आहेत. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला किनारीला व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि आता पण शिलाई मारताना आपल्याला एका हाताने पोटली बटनाला व्यवस्थित पकडून ठेवायचं, नाही तर दाबाखाली इकडे तिकडे सरकलं ना आपली जी पोटली बटन आहेत ते पण इकडे तिकडे सरकतात, मग तिरके लागले जातात. त्याच्यामुळे शिलाई करताना पण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. आणि ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही जर बघितली तर दोन्ही साईडने एकदम परफेक्ट अशी दिसते. या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुमचे ब्लाऊज पण अगदी परफेक्ट असे येतील. ब्लाऊजमध्ये कटिंग जेवढी महत्त्वाची तेवढीच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर इथे बघा आता पूर्ण आपल्या गळ्याची डिझाईन बनवून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आता अस्तरच्या चारी बाजूला शिलाई मारून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला टक्स देऊन कमरेला कमरपट्टी लावून पूर्ण ब्लाऊज इथं रेडी करून घ्यायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. म्हणजे असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण टिप्स मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर देत असते, तेही अगदी सोप्या पद्धतीत. महत्त्वाचे खूप असतात पण त्याची पद्धत जी असते ती खूप सोप्या पद्धतीने मी करून तुम्हाला सांगत असते, जेणेकरून ते सगळ्यांनाच अगदी इझिली फॉलो करता येतील आणि तुमच्याही ब्लाऊजमध्ये फिनिशिंग परफेक्ट अशी येईल. तर इथे बघा कमरपट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर गळ्याला पट्टी लावण्यासाठी इथे बघा मी सरळच पट्टी घेतलेली आहे. क्रॉस पट्टी घ्यायची असेल तुम्हाला तर इथं तुम्ही क्रॉस पट्टी घेऊ शकता, पण मी इथं सरळच पट्टी घेतलेली आहे. आणि जिथं आपला राऊंड भाग आहे तिथं असे छोटे छोटे हाताने हे 3-4 चुने द्यायचे आहेत, म्हणजे पट्टी आपली पलटल्याच्या नंतर एकदम फिनिशिंगमध्ये लागली जाते. तर इथे बघा पट्टी लावून झाली. त्याच्यानंतर आतला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो थोडासा कट करून घेतला, छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे आणि पलटी करून आपल्याला त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तिथे बघा दाब शिलाई मारून झालेली आहे. आता पूर्ण जी पट्टी आहे ती आतल्या साईडला टाकायची आणि 1.25 इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला एक साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आता पूर्ण ब्लाऊज इथं आपला रेडी झालेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज झाल्याच्या नंतर असा चेक करायचा परफेक्ट आहे का, कुठे कमी जास्त आहे का. तर इथे बघा शोल्डर उतार आपण दिलेला नव्हता.